तहसील प्रशासनाचा आदेश न मानणारा मंडळ अधिकारी. सध्या संपूर्ण भारतामध्ये देशाचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना मात्र हदगाव तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे उपोषण चालू आहे. बनचीचोली येथील गजानन केशवराव सूर्यवंशी व त्यांच्या परिवाराला घेऊन तहसील कार्यालयासमोर उपोषण करत आहे. रस्त्याच्या मागणीसाठी वारंवार तक्रारी अर्ज करून सुद्धा मंडळ अधिकारी कुठलीही कारवाई करत नाहीत. मुख्य म्हणजे या मंडळ अधिकाऱ्याला तहसील प्रशासनाने लेखी पत्र पत्र दिले असताना सुद्धा मंडळ अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, असे उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे. Abs न्यूज साठी प्रशांत खंदारे, हदगाव, नांदेड.
माझी मागणी एवढीच आहे की आमचा जो वहिवाट रस्ता आहे वडोलोपरिचित, तो बारा वर्षापासून आम्हाला वहिवाट रस्ता आम्हाला मिळाला नाही. तो मोकळा करून देण्यासाठी आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून, कित्येक वर्षापासून आम्ही तहसीलच्या महसूल विभागाच्या येरझाऱ्या करत आहोत. पार कलेक्टर साहेबांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत, पण तरीही आम्हाला त्याच्यावरून काहीतरी त्यांनी वहिवाट मोकळा करून द्यावाबाबत त्यांनी इकडे अर्ज पण केला आणि इकडे माहिती पण दिली. पण त्या अंतर्गत मंडळ अधिकारी साहेब जे गीते, अरुण गीते साहेब आहेत, त्यांच्याकडे वारंवार येरझाऱ्या करून सुद्धा ते त्याच्यावरती दखल घेत नाहीत. गेल्याच्या नंतर तासन तास आम्हाला बसायला लावतात. मग त्याच्यानंतर म्हणतात मला काय एकच काम आहे का, मला काय एकच गाव आहे का, मी काय तुमचेच कामं करत बसू का, म्हणजे ह्या अशा भाषा वापरतात सर साहेब ते.
फुकट करत नाही अशी उत्तर द्यायचे आणि मग स बसून राहिलं तिथं की काम करायचं आणि नंतर म्हणायचे की आता मी चाललो, उद्याला बघू या तुम्ही. असं सर दहा महिने गेलेत आज जवळपास. आणि त्याने मला तू काय कुठं जायचं ते कर, तुझ्यानं काय होते ते कर म्हणले, काही होत नाही तुझ्यानं, असे बोलून सुद्धा त्यांनी मला हे केले.
म्हणजे आपली नेमकी मागणी काय आहे सध्या?
मागणी सर मला एकच मला की माझा रस्ता मला पाहिजे ते मोकळा करून दिले. जे आज बारा वर्षापासून माझा रस्ता अडवलेला आहे तो तर रस्ता माझा आदेश दिला, आदेश देऊनही बी वरीस व्हायला तरी यांनी माझा रस्ता खुला करून दिला नाही. आज माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे.